लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखानं राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा, असं म्हणत स्त्रिया एकमेकींच्या हातावरती लाखेचा चुडा चढवतात. भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या साजशृंगाराला विशेष महत्त्व आहे. कपाळावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र आणि हातातला लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारे विशेष लेणं असतं. मकर संक्रांत हा सण विवाहित महिलांसाठी खूप खास मानला जातो आणि या दिवशी त्या सुंदर साडी नेसतात, दागिने घालतात. असा साजशृंगार करून त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मकर संक्रांतीला त्या ओवसण्यासाठी जातात. या दिवशी विवाहित महिला वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसतात, वेगवेगळ्या रंगांचे बांगड्या घालतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसणे शुभ आहे आणि कोणत्या रंगाची साडी नेसणे अशुभ आहे. त्याचप्रमाणे कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्र ग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारकग्रह मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी महिला साजशृंगार करतात. त्यांच्या कुंडलीतील शुक्रग्रह त्यामुळे मजबूत होतो. त्या सुंदर साडी नेसतात, त्याचबरोबर त्या साजशृंगार देखील करतात. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसांमध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली, दागिने, पैंजण, जोडवी असा साजशृंगार करून त्या संक्रांतीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी ओवसण्यासाठी जातात.
यंदा मकर संक्रांत हा सण 15 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव म्हणजेच मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजेच काय तर सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो. आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, पण मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्रही छोटी होत जाते. मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीचे खूप महत्त्व आहे, पण त्याबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी हळदी कुंकाला विशेष महत्त्व असते, त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण म्हणला तरीही चालेल. आणि त्या स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग हा एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो आणि काही रंग हे सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग हे अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानलं जातं. पण आपल्या हिंदू धर्मात काही 4-5 रंग असे आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात.
त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते किंवा महिला लग्न समारंभात शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचे आयुष्य वाढतं असं हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्याबरोबरच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळते. शास्त्रात ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहिल्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी घेतो, त्यावरूनच हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजते. त्यामुळे शक्य झालं किंवा तुमच्याकडं असेल तर संक्रांतीला तुम्ही हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसावी. तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रात दुसरा रंग आहे तो म्हणजे लाल सुद्धा आहे. लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. आपल्याला रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचं वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याबरोबरच आपल्या सौभाग्यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कुंकू. कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं, कारण सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील कुंकाचा रंग हा लाल असतो, त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व खूप आहे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे केशरी. तुम्ही केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. हा केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, त्यामुळे केशरी रंगाची साडी घातल्याने सुद्धा एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पिवळा. पिवळा रंग हा देखील हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असे म्हणले जाते. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यात पिवळा रंग जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पतीसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतात. हे प्रकाश देखील दर्शवतात आणि पिवळा रंग परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा बलवान होतो. तसेच सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही संक्रांतीला नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग जवळपास प्रत्येक स्त्रीला हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक देखील मानले जाते. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मनसुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि मनसुद्धा शांत राहते. त्यामुळे गुलाबी रंगाचं एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता.
आणि आत्ता मी जे तुम्हाला काही रंग सांगितलेले आहेत ते शुभ रंग आहेत आणि संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही या रंगाचे कपडे परिधान करावेत. थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, पोपटी कलर, राणी कलर, क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा तुम्ही नेसू शकता. या सर्व रंगांच्या साड्या तुम्ही नेसू शकता. पण मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं. म्हणजेच ही पद्धत बघा पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावरती आलेली आहे आणि आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. मग यावर्षी म्हणजेच 2024ला यंदा संक्रांत काळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपला हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यात किंवा शुभ कार्यात आपण काळा रंग वापरत नाही. पण मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी ही आवर्जून घातली जाते. पण यंदा संक्रांत देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे आपल्याला यावर्षी मकर संक्रांत 2024मध्ये काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे घालता येणार नाहीत. त्यामुळे चुकूनही हे रंग वापरू नये.
त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया ह्या बांगड्या भरत असतात. 16 शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालतात आणि ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजेत. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा सौभाग्यप्राप्तीसाठी शुभ मानला जातो. आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते, म्हणजेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला आणि त्यातल्या त्यात बांगड्या घालताना एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, म्हणजेच एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. आपण कासाराकडे गेल्यानंतर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो. पण तुम्ही घरच्या घरी जर का बांगड्या घालणार असाल, म्हणजे तुम्ही 6पेक्षा जास्त बांगड्या घालणार असाल, म्हणजे एक डझन जर घालणार असाल तर एका हातामध्ये 12 घालायच्यात आणि दुसऱ्या हातामध्ये 13, म्हणजेच काय तर एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. बांगड्या भरल्यानंतर संक्रांतीच्या वेळी सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा देखील घालतात बघा, त्याला सुद्धा खूप अनन्य असं साधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा असायलाच हवा. तो फार काळ टिकत नाही, पण संक्रांतीच्या एक दिवस आधी जरी आपल्याला हातामध्ये असला तरी तो पुरेसा आहे.
महाराष्ट्रात मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रात हिरवा चुडा, लाखेचा लाल चुडा तसेच पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी लाखेचा चुडा घालणे शुभ मानले जाते. सौभाग्यवती स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यानंतर लाखेचा चुडा घालण्याची पद्धत आहे. रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून लाखेचा चुडा घातला जातो. सौभाग्याचे लेणे म्हणून संक्रांतीच्या काळात पंढरपुरी लाखी चुडा स्त्रिया हळदी कुंकाचे वाण देऊन देवीला चढवतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महिला एकमेकींना घरी बोलवतात आणि चंदन उगाळून एकमेकींच्या हातावर लावतात. वर्षभर काम करणाऱ्या हातांचा सन्मान म्हणून महिला एकमेकींच्या हातावर चंदन लावतात. त्यानंतर मग लाखेचा चुडा फोडून तो गरम करतात आणि तो गरम करून हातावर चढवला जातो. तेव्हा खास करून हे वाक्य बोलले जाते, लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा. तर असा हा आजचा मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी आणि कोणत्या रंगाची साडी घालू नये, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, लाखेचा चुडा का घालावा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.